दिवसाची सुरुवात एकदम पौष्टिक आणि ऊर्जादायी व्हावी असं कुणाला वाटत नाही, बरोबर ना? रोज सकाळी उठल्यावर तोच प्रश्न, नाश्त्याला काय करायचं? असं काहीतरी हवं असतं जे चविष्ट पण असेल आणि दिवसभर एनर्जी पण देईल, नाही का? ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडतो त्यांच्यासाठी आजची ही माहिती खूपच कामाची ठरू शकते. चला तर मग यावर एक एकदम सोपा आणि प्रभावी उपाय पाहूया, जो आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरातच आहे. आणि तो उपाय आहे एक साधा सरळ दूध आधारित घरगुती शेक. हा फक्त चवीलाच भारी नाहीये, तर ज्यांना हेल्दी पद्धतीने वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट, बनवायला एकदम सोपा आहे. मग असं काय खास आहे या शक्तिशाली शेकमध्ये? चला एक एक करून याचे घटक पाहूया आणि समजून घेऊया की हे मिश्रण इतकं प्रभावी का आहे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा घटक, चार भिजवलेले बदाम. आता बदाम म्हणजे हेल्दी फॅट्सचा खजिनाच, आपल्या हृदयासाठी आणि मेंदूसाठी एकदम आवश्यक. आणि हो, भिजवल्यामुळे ते पचायला पण हलके होतात. त्यानंतर येतात शंभर ग्रॅम शेंगदाणे. अहो, शेंगदाणे म्हणजे नैसर्गिक प्रोटीनचा एक पॉवर हाऊस. आपल्या मसल्सच्या वाढीसाठी आणि त्यांना रिपेअर करण्यासाठी प्रोटीन किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहीतच आहे आणि शेंगदाण्यांमधून ते भरपूर मिळतं. तिसरा घटक तर सगळ्यांचा आवडता, दोन केळी. केळीमधून आपल्याला मिळतात कार्बोहायड्रेट्स, म्हणजे दिवसभर फ्रेश आणि उत्साही राहण्यासाठी लागणारी इन्स्टंट एनर्जी. आणि शेवटी गोडव्यासाठी काय, तर गूळ, तोही चवीनुसार. साखरेऐवजी गूळ वापरण्याचे दोन फायदे. एक तर नैसर्गिक गोडवा मिळतो आणि दुसरं म्हणजे शरीराला ऊर्जा आणि थोडंसं लोहसुद्धा मिळतं. आता खरी गंमत इथे आहे. हे चारही घटक एकत्र मिळून काय कमाल करतात ते पहा. बदामाचे हेल्दी फॅट्स, शेंगदाण्यांचं प्रोटीन, केळीचे कार्ब्स आणि गुळातून मिळणारी ऊर्जा. म्हणजे काय, तर हे एक कंप्लीट आणि बॅलन्स्ड जेवणच तयार होतं. बरं, आता हे मिश्रण आपल्या शरीराला एकत्रितपणे काय फायदा देतं ते पाहूया. या शेकमधून ना प्रथिने, कर्बोदके आणि हेल्दी फॅट्स या तिघांचे एक परफेक्ट बॅलन्स्ड कॉम्बिनेशन मिळतं. हीच ती पोषक तत्व आहेत जी दिवसभर ऊर्जा टिकवून ठेवतात आणि शरीराचं योग्य पोषण करतात. आता अनेकांच्या मनात एक प्रश्न नक्कीच आला असेल की बाजारात मिळणाऱ्या प्रोटीन पावडरपेक्षा हा घरगुती शेक खरंच चांगला आहे का? महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? चला, यावरही एक नजर टाकूया. तर मुद्दा असा आहे की हा जो आपला घरगुती शेक आहे तो पूर्णपणे नैसर्गिक घटकांपासून बनलेला आहे. तो आपल्याला संपूर्ण पोषण देतो आणि म्हणूनच बाजारातल्या त्या प्रक्रिया केलेल्या प्रोटीन पावडरची गरज तो नक्कीच कमी करू शकतो. हा एक खूपच आरोग्यदायी आणि नैसर्गिक पर्याय आहे.
तर मग दिवसाची एक दमदार सुरुवात करण्याची ही सोपी तीन स्टेप प्रोसेस आहे. पहिली पायरी, सगळे नैसर्गिक घटक एकत्र करा. दुसरी पायरी, मस्तपैकी त्याचा एक पौष्टिक शेक बनवा आणि तिसरी पायरी, त्या ऊर्जेने आपल्या दिवसाची सुरुवात करा. आहे की नाही एकदम सोपं? आणि शेवटी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी. उत्तम आरोग्याचा प्रवास हा आपल्या स्वयंपाकघरातूनच सुरू होतो. नैसर्गिक आणि घरगुती पदार्थ केवळ शरीरालाच नाही, तर मनालाही एक वेगळं समाधान देतात. आता प्रश्न हा उरतो की दिवसाची अशी पौष्टिक सुरुवात करण्यापासून आपल्याला नेमकं काय थांबवतंय, यावर नक्की विचार करायला हवा.